ठरलं तर मग या मालिकेचा आजचा भाग खूपच जबरदस्त दाखवलेला आहे. मधुभाऊ शुद्धीवर येताच त्यांनी रविराजांना भेटत सायलीच्या आईवडिलांबद्दलचं सत्य आता इकडे त्यांनी रविराजांना सांगितलेलं आहे. त्याचबरोबर त्यांच्यावर जो हल्ला झाला त्यामागे दुसरं तिसरं कोणी नसून तुमचा भाऊ नागराज आहे हे सत्यसुद्धा आता इकडे मधुभाऊंनी रविराजांना सांगितलेलं आहे. आणि त्यानंतर प्रियाचा आणि नागराजचा खरा चेहरा इकडे रविराजांच्या समोर आलेला आहे. तर प्रेक्षकांनो, आजचा भाग खूपच इंटरेस्टिंग असा दाखवलेला आहे, त्यामुळं थोडाही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आणि चॅनलवर नवीन असाल, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल आता सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच असेच येणारे नवीन अपडेट, नवीन भाग सगळ्यात आधी तुम्हाला आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. आणि सोबतच व्हिडिओला लाईक करायलासुद्धा विसरू नका. इथे मधुभाऊ शुद्धीवर तर आलेत, पण आता इथे अर्जुन सायलीला विचारत असतो की मधुभाऊंना तू अशी कोणती गोष्ट विचारलीस त्याच्यामुळे मधुभाऊ मधुभाऊ यांना शॉक बसला, पण आता ते शुद्धीवर आलेत. तर सायली म्हणते की मी त्यांना माझ्या आईबाबांबद्दलच विचारलं, म्हणजे सांगितलं की माझे आईबाबा सापडलेत. तर अर्जुन म्हणतो की मधुभाऊ तर आता शुद्धीवर आले आहेत आणि तुझे खरे आईबाबा कोण आहेत हे सुद्धा मधुभाऊंनाच माहीत आहे. त्याच्यामुळे जर आपण आता मधुभाऊंना जर विचारलं आणि सांगितलं की जे सदाशिव आणि मैनावती तुझे आईवडील आहेत हेच खरे आईवडील आहेत का, तर मधुभाऊ आपल्याला नक्की सांगतील. आपण एक काम करूया का, सदाशिव आणि मैनावती या दोघांना इथे घेऊन येऊया मधुभाऊंसमोर आणि कदाचित मधुभाऊ काय बोलतात याच्यावरती काय रिस्पॉन्स करतात हे आपल्याला कळेलच. आणि त्यानंतर आता अर्जुन लगेचच घरी जातो आणि सदाशिव आणि मैनावती या दोघांनासुद्धा इकडे हॉस्पिटलमध्ये घेऊन येतो. अर्जुन सायली हे दोघंसुद्धा सदाशिव मैनावतीला मधुभाऊंच्या रूममध्ये घेऊन येतात आणि सायली आता इथे सदाशिव मैनावतीला सांगते की हे आमचे मधुभाऊ, ज्यांच्या आश्रमात मी लहानाची मोठी झाले, त्यां ज्यांना मी सापडले, ज्यांनी माझं संगोपन केलं ते माझे वडील मधुभाऊ. आणि आता सायली ते मधुभाऊंना म्हणते की मधुभाऊ, तुम्ही बघितलं का कोण आलं इकडे? तुम्हाला माहीत होतं ना की माझे आई बाबा को कोण आहेत ते? बघा ना, माझे आई बाबा आले तिथे. हे सदाशिव लोखंडे आणि ह्या मैनावती लोखंडे माझे आई बाबा. आता सायली जेव्हा यांची ओळख करून देते, मधुभाऊ या गोष्टीवरती आता त्यांना काहीच रिप्लाय करत नाही, काहीच बोलत नाहीत. आता इथे अर्जुन म्हणत असतो की मधुभाऊ काहीच बोलत का नाही आहेत? तर सायली म्हणते त्यांना खूप विकनेस असेल आणि कदाचित त्यांना खूप अशक्तपणा असेल म्हणून ते बोलू शकत नसतील. आता मधुभाऊंना ही गोष्ट कळते की सदाशिव आणि मैनावती लोखंडे हे काही सायलीचे आईवडील नाही आहेत. मधुभाऊ म्हणत असतात की मी आता इथे यांच्यासमोर कसं सांगू की हे तुझे आईवडील नाही आहेत. ज्यावेळेला मला कळलं की सायलीचे खरे आईवडील कोण आहेत त्यावेळेला त्या नागराजने मला मारण्याचा प्रयत्न केला होता. आता मी यांच्यासमोर जर सगळं सांगितलं तर हे लोक काही वेगळंच पाऊल घेणार उचलणार तर नाहीत ना. आता या गोष्टीवरती मधुभाऊ काहीच बोलत नाही आणि आता अर्जुन आहे तो सदाशिव आणि मैनावती या दोघांनासुद्धा बाहेर घेऊन जातो. तर मधुभाऊ इथे सायलीला म्हणत असतात की सायली बाळा, मला तुझ्याशी काहीतरी बोलायचं आहे. तर सायली म्हणते की बोला ना मधुभाऊ, काय बोलायचं आहे तुम्हाला, काय काय सांगायचं आहे? तर इथे मधुभाऊ सायलीला म्हणतात की मला रविराजांशी काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे. तर सायली म्हणत असते की रविराज काका, त्यांच्याजवळ तुला तुम्हाला काय म्हणायचं, काय सांगायचं आहे? तर इथे मधुभाऊ म्हणतात की मला खूप महत्त्वाचं बोलायचं आहे त्यांच्याशी, जेवढं लवकरात शक्य होईल तेवढं लवकर त्यांना इकडे बोलावून घे.
आता मधुभाऊनी सांगितल्यानंतर सायली रविराजांना फोन करते आणि इकडे हॉस्पिटलमध्ये बोलावून घेते. मधुभाऊनी हॉस्पिटलमध्ये बोलावून घेतले म्हटल्यानंतर नक्कीच काहीतरी महत्त्वाचं असं असणार. तर रविराज लगेचच इकडे मधुभाऊंना भेटण्यासाठी हॉस्पिटलमध्ये आलेले असतात आणि त्यानंतर मधुभाऊ आता इकडे रविराजांना सांगत असतात की मला तुमच्याशी फार काही महत्त्वाचं बोलायचं आहे. मी जे सांगेन त्याच्यावर तुमचा कदाचित विश्वास बसणार नाही, पण हेच हीच गोष्ट खरी आहे. आता मधुभाऊ इकडे रविराजांना म्हणतात की मला थोडीशी मद उठून बसायला मदत करता का? आता रविराज जे आहेत ते मधुभाऊंना उठून बसवतात. तर मधु मधुभाऊ सांगत असतात की मला तुमच्याशी सायलीबद्दल काहीतरी सांगायचं आहे. सायलीबद्दल आणि तुमचा भाऊ नागराज यांच्याबद्दल मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. जे काही मी सांगणार आहे त्यावर तुमचा कदाचित विश्वास बसणार नाही, पण हे सत्य आहे. आता मधुभाऊ इथे रविराजांना म्हणतात की तुमच्या घरात जी मुलगी आहे तन्वी म्हणून आजपर्यंत वावरतीये ती तुमची खरी मुलगी नाही आहे. प्रिया ही तुमची खरी मुलगी नाही आहे. ती तुम्हाला आतापर्यंत फसवत आली आहे, सगळ्यांनाच फसवत आली आहे, खोटं बोलत आली आहे. तुमची खरी मुलगी माझी सावली आहे. आता हे ऐकल्यानंतर रविराजांना खूप मोठा धक्का बसतो आणि ते म्हणतात की काय बोलताय तुम्ही? तर इथे मधुभाऊ म्हणतात की मी खरं बोलतोय. आता मधुभाऊ इथे रविराजांना रिक्वेस्ट करतात की आता मी तुम्हाला जे काही सांगणार आहे ते तुम्ही लगेचच कोणालाही सांगू नका. हवं तर तुम्ही या सगळ्याची शहानिशा करून घ्या, पण मी जे सांगणार आहे तेच खरं आहे आणि ते सत्य आहे. माझी सावलीच तुमची मुलगी आहे. जेव्हा तुम्ही आणि प्रतिमा ज्यावेळेला आश्रमात आला होतात आणि प्रतिमा ताईंनी सायलीची लहानपणीची म्हणजे तन्वीची चित्र ओळखली, ती तन्वीची होती, पण ती चित्र प्रियाने नाही तर माझ्या सायली बाळाने काढली होती. आता रविराज म्हणतात की काय? आणि त्यानंतर आता मधुभाऊ सांगत असतात ज्या वेळेला सुभेदारांच्या घरामध्ये गोपाळकाळा चालू होता आणि त्याच दिवशी मी प्रतिमा ताईंसोबत सायलीचा फोटो पाहिला. माझी सायली जेव्हा लहान होती ना तेव्हा तेव्हा सेम तुमच्या तन्वीसारखी दिसत होती, अगदी सेम, म्हणजे माझी सायलीच तुमची तन्वी आहे म्हणून. आता हे ऐकल्यानंतर जे रविराज आहेत त्यांना खूप मोठा धक्का बसलेला असतो आणि ते म्हणत असतात की काय म्हणताय तुम्ही? तरी ते मधुभाऊ म्हणतात म्हणू मधुभाऊ म्हणत असतात की हे सत्य आहे, माझी सायलीच तुमची मुलगी आहे. आणि जे ज्या वेळेला मला हे सत्य कळलं, मी प्रतिमा ताईंचा आणि सायलीचा जेव्हा एकत्र फोटो पाहिला आणि माझ्या लक्षात आलं की तुमची तन्वी माझी सायली आहे, ही गोष्ट तुमचा भाऊ नागराज याला समजली. या सगळ्याशी त्यांचं काय वैर आहे मला माहीत नाही, पण ज्या क्षणी त्यांना कळलं की सायलीचा मी फोटो पाहिला लहानपणीचा आणि मला कळलंय की प्रतिमा आणि तुम्ही तिचेच आई-बाबा आहात, तेव्हा नागराजने माझ्या पाठीत येऊन चाकू खुपसला आणि त्याने मला मारण्याचा प्रयत्न केला आणि तिथून पळ काढली. आता त्यानंतर मी शुद्धीत असल्यामुळे मला काही सांगता नाही आलं, पण मी अर्जुनला सांगितलं होतं की सायलीचे आई-वडील जिवंत आहेत म्हणून. आता हा सगळा प्रकार ऐकल्यानंतर रविराजांच्या पायाखालची जमीन सरकली आहे आणि या सगळ्याचा करता करविता दुसरा तिसरा कोणी नसून आपला भाऊ आहे नागराज. या गोष्टीवर आता इथे रविराजांचा विश्वास बसत नसतो. पण रविराज म्हणत असतात की या सगळ्यामध्ये माझ्या मला माझ्या जीवाची पर्वा नाही आहे, पण यांनी जर माझ्या साऊला काही केलं तर. आणि त्यानंतर तिथे मधुभाऊ सांगत असतात की इथे मी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केल्यानंतरसुद्धा नागराज हा मला मारण्यासाठी आला होता. हॉस्पिटलमध्ये सुद्धा त्याने मला जिवंत मारण्याची मारण्याचा ट्रा प्रयत्न केला होता.
तर आता जर त्याला कळलं की मी कोमातून बाहेर आलोय, शुद्धीवर आलोय, तो नक्कीच मला इथे मारण्याचा प्रयत्न करेल. मला माझ्या जीवाची काही पर्वा नाही आहे, पण या सगळ्यातून माझ्या सायलीला तुम्ही वाचवा. मधुभाऊ आता इथे रविराजांना हे सुद्धा सांगत असतात की नागराज हे सगळं नागराजने एकट्याने मिळून केलं नाही आहे, हे खूप मोठं शर षडयंत्र आहे आणि या षडयंत्रामागे फक्त नागराज नाही तर नागराज, प्रिया आणि महिपतसुद्धा या सगळ्यामध्ये जुळालेला आहे. बरेच वर्षांपासून नागराज आणि महिपत या दोघांमध्ये मैत्री आहे आणि हे सगळं त्या दोघांनी मिळून आणि ठरवून केलेलं आहे. नागराज गेले कित्येक वर्ष झाले तुमच्याशी खोटं बोलत आहेत आणि तुमच्या डोळ्यामध्ये त्यांनी धूळ फेकली आहे. आता हे सगळं ऐकून रविराजांचा विश्वासच बसत नसतो, ते रविराज खाली बसतात. आता मधुभाऊ त्यांना धीर देतात आणि म्हणतात की तुम्हाला आता ही गोष्ट सावरून घ्यायलाच हवी, काही झालं तरी तुमच्या मुली मुलीच्या जीवन मरणाचा प्रश्न आहे. प्रियाला आणि नागराज या दोघांना खूप आधीपासून माहिती आहे की सायली तुमची मुलगी आहे, पण या दोघांनी तुमच्यापासून ह्या सगळ्या गोष्टी लपवण्याचा प्रयत्न केला. म्हणजे ह्या सगळ्या कारस्थानामागे नागराज भाऊंचाच हात होता. कदाचित तुमचा जो काही ॲक्सिडेंट झाला वीस बावीस वर्षापूर्वी, यामागे सुद्धा नागराज भाऊंचाच हात असणार आहे आणि त्यांनी हे सगळं काही जाणे जाणीवपूर्वक केलं आहे. आणि प्रिया जी काही तन्वी म्हणून तुमच्या घरामध्ये आलेली आहे ते सुद्धा हे याच्यामागे नागराज आणि महिपतचाच हात आहे. आता इकडे मधुभाऊनी जे रविराज आहेत त्यांना सगळं सत्य सांगितलेलं आहे. सगळ्या सत्याचा उलगडा इकडे रविराजांच्या समोर झालेला आहे आणि मधुभाऊंच्या तोंडातून एवढं मोठं सगळं सत्य ऐकल्यानंतर रविराज इकडे हादरलेत. त्यांचा या गोष्टीवरती विश्वास बसत नाहीये. म्हणजे आपला भाऊ इतके वर्ष झाली आपल्याला फसवतोय, आपल्या डोळ्यासमोर आपली दिशाभूल करतोय आणि साधी ही गोष्ट आपल्या लक्षात येऊ नये आणि प्रिया ही माझी खोटी मुलगी म्हणून माझ्या घरात वावरते, एवढी साधी गोष्ट मला कळू नये, या गोष्टीचा आता रविराजांना खूपच त्रास होत असतो. रविराज इथे निशब्द होऊन खाली बसलेले असतात आणि त्याच वेळेला आता इथे अर्जुन आतमध्ये येतो आणि रविराजांची ही झालेली अवस्था पाहून अर्जुनला पण मोठा धक्का बसतो की सिनियरला हे काय झालं. आणि तेवढ्यात सायली आतमध्ये येते. आता हे दोघं जण म्हणतात की रविराज काका काय झालं तुम्हाला. आता इथे अर्जुन रविराजांना पाणी प्यायला देतो, त्यांना थोडा धीर देतो आणि हे दोघंसुद्धा त्यांना इकडे घरी घेऊन येतात. रविराज आता इकडे खूप मोठ्या शॉकमध्ये गेलेले असतात. अर्जुन आणि सायली जेव्हा रविराजांना भेटायला येतात तेव्हा रविराज इथे सायलीला मिठी मारून रडायलाच लागतात. आता सायलीला कळत नसते की रविराज काका असं का असं का वागतायत. यावर आता रविराज काका म्हणत असतात की इतके दिवस माझी मुलगी माझ्या डोळ्यासमोर होती पण मी तिला ओळखू शकलो नाही. इथे आता अर्जुन आणि जी सायली आहे त्यांना कळतच नसतं की रविराज काका नक्की हे असं काय म्हणतात. तर अर्जुन म्हणतो की काय झालं रविराज काका, असं आज एवढा अचानक एवढा भावूक का झाला आहेस तू. आता इथे तेव्हा रविराज म्हणतात की सांगतो मी तुला सगळं सांगतो, पण माझी मुलगी एवढ्या दिवस माझ्या डोळ्यासमोर होती, मी तिला ओळखू शकलो नाही. आणि आता रविराज तिला सायलीला जवळ घेऊन खूप रडत असतात. तर अर्जुन म्हणतो की काय झालं रविराज काका. तर आता रविराज इथे अर्जुनला सांगत असतो आणि मधुभाऊने जे काही सांगितलं ते सगळं आता रविराज इथे अर्जुनला सांगतात की माझी मुलगी प्रिया, प्रिया माझी मुलगी नाही तर सायली माझी मुलगी आहे. इतके दिवस झाली ही मुलगी आम्हाला फसवतीये, माझी मुलगी म्हणून माझ्या घरामध्ये वावरते आणि मी ओळखू शकलो नाही की माझी खरी मुलगी कोण आहे ती. सायली माझी मुलगी आहे. आणि मधुभाऊनी मला सगळं सांगितलं आहे की सायलीच सायली त्यांना ज्या दिवशी तुझा वाढदिवस होता नाही का त्या दिवशीच माझी तन्वी हरवली आणि त्याच दिवशी ती मधुभाऊंना सापडली होती. आणि प्रिया प्रिया ही खोटी तन्वी म्हणून माझ्या घरात वावरते आणि तिला दुसरं तिसरं कोणी नाही तर माझा सक्का भाऊ नागराज नागराज घेऊन आलाय तिला इथे आणि ती खोटी तन्वी बनून माझ्या घरामध्ये इतके दिवस वावरते. हे सगळं त्यांनी पूर्ण प्री प्लॅन करून सगळ्या गोष्टी ठरवून आणल्या आहेत. या सगळ्याचा करता करविता दुसरा तिसरा कोणी नाही, माझा सक्का भाऊ आहे नागराज. नागराजने हे सगळं केलं आणि तेही महिपतला सोबत घेऊन. महिपत आणि नागराजनी या सगळ्या गोष्टी केल्यात आणि त्या फक्त माझ्या प्रॉपर्टीसाठी. बावीस वर्षापूर्वी आमचा जो काही ॲक्सिडेंट झाला त्याचं कारणसुद्धा नागराजच आहे. आता इथे हे सगळं ऐकल्यानंतर अर्जुनलासुद्धा खूप मोठा धक्का बसलेला असतो बरं का. तर आता इथे सायली हे सायली ही त्यांची मुलगी आहे ही तर या गोष्टीवर सगळ्यांचा विश्वासच बसतो, कारण सायलीचं आणि प्रतिमाचं वागणं या सगळ्या गोष्टी सेमच असतात. आणि आता मधुभाऊने हे सगळं सांगितले म्हटल्यानंतर ही गोष्ट नक्कीच आहे. आता रविराज इकडे प्रतिमाला विश्वासात घेतात आणि प्रतिमाला सांगतात की इतके दिवस आपली मुलगी म्हणून जी आपल्या घरामध्ये वावरतीये ती आपली मुलगी नाही आहे, सायली आपली मुलगी आहे. आणि ही गोष्ट जेव्हा प्रतिमाला सुद्धा कळते ना, तिचा आनंद आता गगनात मावत नसतो. प्रतिमाला कुठून तरी वाटत असतं की प्रिया नाही तर साप सायलीच आपली मुलगी आहे. आणि आता रविराज आणि सायली दोघंसुद्धा खुश झालेले असतात, कारण त्यांना त्यांची खरी मुलगी आता इकडे फायनली मिळालेली आहे. इथे रविराज, सायली आणि प्रतिमा हे तिघंसुद्धा आता एकत्र गळ्यात गळे घालून एकमेकांना मिठी मारतात आणि रडत असतात. सायलीला सुद्धा खूप आनंद झालेला असतो की आपल्याला आपले खरे आईवडील सापडले. इतके दिवस आपले आईवडील आपल्या नजरेसमोर आहेत, आपल्यासमोर आहेत, पण आपल्याला काही आठवतच नव्हतं. या गोष्टीचं सायलीला सुद्धा खूप वाईट वाट वाटत असतं. पण आता इकडे नागराजचा आणि प्रियाचा महिपतचा खरा चेहरा समोर आल्यानंतर रविराज आणि अर्जुनने आता असा काही प्लॅन केला आहे ज्याच्यामुळे या तिघांना आता हे चांगलेच एक्सपोज करणार आहेत. नागराज प्रियाचं हे हे खोटं रूप यांच्यासमोर आलं आहे, हे आता अर्जुन आणि रविराज कोणालाही न दाखवू देता या तिघांचा खरा चेहरा सगळ्यांसमोर आणणार आहेत. आणि त्यासाठी आता अर्जुनने असा काही जबरदस्त प्लॅन केला आहे ज्याच्यामुळे प्रिया ही पुरतीच फसलेली आहे आणि नागराज आणि महिपतलासुद्धा त्यांच्या पापा पापाची खरी कबुली हे ते लोक स्वतःच्याच तोंडून देतील असा काहीतरी आता नवीन प्लॅन इथे अर्जुन आणि रविराज यांनी केलेला आहे. तर इकडे आता सुभेदारांच्या घरामध्ये आल्यानंतर अर्जुन जेव्हा सगळ्यांना सांगतो, प्रतिमा, पूर्णाजी, कल्पना, अस्मिता या सगळ्यांना सांगतो की आपली तन्वी सापडली आहे, आपली खरी तन्वी सापडली आहे. प्रिया प्रिया ही इतके दिवस आपल्याला फसवत होती, ही आपली खरी तन्वी नाही आहे तर सायली आपली खरी तन्वी आहे. हे सत्य जेव्हा आता इकडे सगळ्यांना कळतं तेव्हा सगळ्यांना खूप आनंद झालेला असतो. प्रतिमा, कल्पना, पूर्णाजी अगदी यांना ह्या गोष्टी या गोष्टीवर कोणाचा विश्वासच बसत नसतो की सायली आपली तन्वी आहे म्हणून.